Daksh Times24 live मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. महादजी शिंदे वाड्याचं दार तुटले, इतिहासप्रेमीमध्ये नाराजीचा सूर. श्रीगोंदा शहरातील ऐतिहासिक असलेला तसेच महादजी शिंदे घराण्याची ओळख जपणारा शिंदे वाड्यांचं मुख्य दरवाजाचा छोटा चोर दरवाजा अज्ञात इसमांनी तोडला असल्याचं इतिहासप्रेमींच्या लक्षात आलं. मात्र महादजी शिंदे यांच्या वास्तूचे वापर करणारी रयत शिक्षण संस्थेचे मात्र या महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष होताना दिसत असल्यानं ऐतिहासिक वारसा असलेल्या महादजी शिंदे राजवाड्याचे दार तुटल्यानं इतिहासप्रेमींनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. हा दरवाजा जीर्ण होऊन तुटला की जाणून बुजून कोणी तोडला हे मात्र गुलदस्त्यात राहिले आहे. याकडे कानाडोळा केला तर काही अनपेक्षित घडू शकते असे नागरिक बोलत आहेत. हा तुटलेला दरवाजा तातडीनं बसवण्याची मागणी इतिहासप्रेमी करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 live, Shrigonda.